काय आपल्या प्रथम कोणत्या कार्याला आपण प्राधान्य द्याल?
की आत्ताच आमच्या महिला भगिनींनी जे सांगितलंय, आमच्या शहरामधली स्वच्छता सध्या अपुरी आहे, ती सोमवारी पदभार घेतल्यावर आमच्या सर्व नगरसेवक निवडून जे आलेले आहेत त्यांना माझी सुद्धा विनंती आहे की प्रत्येक वार्डातली स्वच्छता आता पहिल्यापेक्षा जास्त पद्धतीनं करायची आहे. जसं आता हे महिला मंडळ आमच्या संघ जास्त निवडून आले, त्यामुळं आम्ही स्वतःच्या घराची जशी स्वच्छता करतो तशी आम्ही वार्डाची स्वच्छता करणं तेवढंच गरजेचं आहे. स्वतःच्या घरापासून जशी सुरुवात केलेली आहे ती गल्लीपासून ते संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा आधी माझा मानस आहे. मी पहिल्यांदा आता फक्त स्वच्छतेला प्राधान्य देणार आहे. आता आमच्या कविता मॅडमने सांगितलंय की निक्क महिलांनी निवडून येऊन न थांबता की जसं ते उद्योगात पुढे आहेत तसं सर्व महिलांनी न मनाची कुठलीही लाज बाळगता त्या जोमानं आमच्या खांद्याला खांदा लावून एक भावाप्रमाणे त्यांनी आमच्यासोबत राहून सगळ्यांनी काम करावं आणि नगर आदर्श नगरसेविका म्हणून तुळजापूरचा मान मिळावा एवढी माझी महिला भगिनीकडून अपेक्षा आहे. कारण शहरामध्ये आमच्या आई तुळजाभवानीचं जे वास्तव आहे, जी नवदुर्गा म्हणलं जाते, या सर्व नवदुर्गाचं रूप धारण करून तुळजापूर स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीनं काम करण्याची आई भवानीने या सर्व नगरसेवकांना शक्ती द्यावी आणि आम्ही ह्यांच्या मागं असं उभं राहावं, ह्यांनी आमच्या पुढे काम करावं, हीच माझी खरी इच्छा आहे.
अ, तुळजापूरचा चोहोबाजूने विकास करणार आहात असं आपण अ, प्रचारादरम्यान सांगितलं होतं. नेमकं काय ती संकल्पना आहे?
ती माननीय राणादादांची ब्ल्यू प्रिंट शहराची केलेली आहे. त्या दादाच्या विजनच्या जीवावरच ह्या तुळजापुरातल्या नागरिकांनी कुठल्याही गोष्टीला न बळी पडता आमचे आठ नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलेलं आहे. म्हणजे उद्या कुठल्या गोष्टीला बहुमताचा सुद्धा कोणाला खोड्या घालता येऊ नये, विकासाला कोणाला अडथळा येऊ नये, एवढ्या तुळजापूरच्या नागरिकांनी असं बहुमत आमच्या सर्व टीमला दादा दादाच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्यामुळं तुळजापूर शहरातल्या सर्व नागरिकांचा जी माननीय आमदार साहेबाच्या तुळजापूर विकासाचं जी त्यांनी विजन ठेवलं त्याचा विश्वास आहे. मला खात्री आहे मान माननीय आमदार दादा हे पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाहीत आणि आम्ही दादाला का बसू देणार नाही. करून आता तुळजापूरचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण आता तुळजापुरामध्ये जी वा वाढती गर्दी जी आहे, भाविकांची एवढी गर्दी आहे की आता सध्या नाताळ सुट्टी आहे, लोकांना पार्किंगला जागा नाही, राहायला रूम कमी पडत आहेत, मंदिरात वेळ लागत आहेत, तर त्या दृष्टिकोनातून जी दादांनी प्लॅन तयार केलेला आहे. कारण भाविक समाधानी तर आम्ही तुळजापूरवासी समाधानी. कारण तुळजापूरचं जे अर्थकारण आहे ते सर्व भाविकांच्या जीवावर आहे, इथल्या व्यापाऱ्यांच्या जीवावर आहे आणि त्या माध्यमातून तुळजापूरमध्ये जे उद्योगधंदे वाढणार आहेत ते दादांनी जे दृष्टिकोन ठेवलेला आहे ते तेवढा प्रामाणिक आहे हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. कारण दादासोबत मी आज गेले वीस वर्षाला काम करतो. दादांना आईभावानी इकडे बोलवलं आहे हे शंभर टक्के खरं आहे. कारण दादा ते करून दाखवणार आहेत. देवीवरची जी दादाची खरी श्रद्धा आहे त्या दिवशीच पूर्ण होणार आहे. ह्या पाच वर्षात तुळजापूरचा चेहरा मारा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी दादाच्या वतीनं आत्मविश्वासानं सांगतो.
अ, आता निवडणुका संपलेत, विरोधकांचं वगैरे.